ते काय कामाचे?
भारतातली पहिली बिल्डिंग आहे, दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून अं, सौर ऊर्जाने तीस ते चाळीस हजार रुपये, चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये कमवले आपली बिल्डिंग.
काय बिल्डिंगचं नाव?
राजश्री एम्पायर,
राजन एम्पायर.
राजश्री एम्पायर.
नाशिकमधली पहिली बिल्डिंग की दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवणारी इलेक्ट्रिसिटीवर,
हम्म.
इलेक्ट्रिसिटी,
सौर ऊर्जावर.
किती लोकांनी मिळून दहा लाख इन्व्हेस्ट केले?
सौर ऊर्जावर.
सोसायटीने पैसे आहे सोसायटीकडं,
सौर ऊर्जा
अच्छा, ते सुरुवातीला जमा केलेले पैसे.
जे वन टाइम जे मेंटेनन्स होता त्याच्यातून हे केलं.
केलं.
बरं,
आता काय झालंय, आम्ही जी सौर ऊर्जाने वीज तयार केली ती खाली जे दोन बँका आहेत, गाळे आहेत, त्या बँकावाल्यांना आम्ही विकली वीस टक्के डिस्काउंटने. आता आम्हाला चाळीस पंचेचाळीस जसे ज्याप्रमाणे वीज तयार होईल त्या पद्धतीने आम्हाला पैसे भेटायला लागले. दोन अडीच वर्षात आमचे पैसे हे नील होऊन जाईल.
नील झाले.
आणि
आता कितवा महिना आहे ते चाळीस हजार देत आहे तुम्हाला?
हे पहिल्याच महिना
अच्छा,
नाही, सुरुवात आहे आणखी सुरुवात.
सुरुवात आहे.
नऊ महिन्याला टाईम आहे.
हा, मग झालं काय पण गाडं कुठं अडलं का बरं आमरण उपोषण करताय?
नाही नाही प्रश्न असा नाही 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 आडलं कुठंच नाही आहे. आडलं हे की अजून आमच्याकडे जागा भरपूर आहे, टॅरिस भरपूर आहे, आम्ही अजून वीज तयार करायची आहे. ती वीज आता आमच्याकडे गिराईक नाही आहे कोणी घ्यायला, तर गव्हर्नमेंटने वीज विकत घ्यावी.
पूर्वी होती ना पण ही पॉलिसी,
नाही नाही, आता कंपन्यावाल्यांकडनं ते विकत घेत आहे, आमच्याकडे का बरं नाही?
चालली आहे.
इंडिव्हिज्युअल कडून घेत नाही.
इन- हा.
यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, कोणाकोणाशी भेटले?
मुख्यमंत्र्यांना लेटर दिलं.
इथून खालून चालू करू आपण की इथं विद्युत भवन आहे नाशिक रोडला, तिथल्या सीईला भेटले का?
नाही, नाशिक रोडच्या ऑफिसरांनी नाशिक रोडच्या ऑफिसरांचं म्हणणं आहे की हे आमच्या लेवलचं काम नाही आहे,
कोण ते का?
हम्म.
हे आमच्या लेवलचं काम नाही आहे, हे तुम्हाला वरतीच मंजूर करून आणावं लागेल.
मांजऱ्याला प्रकाश प्रकाशगडला जावं लागेल. पण माझ्या माहितीप्रमाणे पूर्वी असं होतं की तुम्ही वीज निर्माण केली की ती तुमच्या मीटरमध्ये तुमची जोडली जात होती आणि तुमचं बिल जे आहे ते नील होत होतं आणि एक्स्ट्राची जी वीज आहे ती एमएसईबी कडे आपोआप वळत होती आणि त्याचं मीटर होतं, त्याच्याने काउंट होऊन तुम्हाला पैसे मिळत होते.
हा, नाही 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 ही चुकीची माहिती तुम्हाला,
देत नाही लोक, ते पैसे
हा,
चुकीची नाही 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 ही चुकीची माहिती आहे.
देत नाही.
<clears throat> एमएसईबीने आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्रात कधीही पैसे दिले नाहीये. गुजरातला भेटतात पैसे,
पण मग फक्त बिल नील करत होते का ते?
बस बस बिल बिल नील करत होते,
आणि एक्स्ट्राची जी वीज आहे ते फुकटची खाऊन घेत
ते फुकट
फुकट, हा
होते.
खाऊन घेत होते.
फुकट, त्यांना फुकट पाहिजे.
हा, असं आहे.
म्हणजे फुकटे एमएसईबी वाले फुकटे,
बरोबर.
बरोबर आहे, खरं.
एमएसईबी वाले फुकटे. फक्त ग्राहकाला लुटायचं त्यांना जमतं, वीज गळती करायचं जमतं, वीज चोरी लपवायचं जमतं, भ्रष्टाचार करायचा जमतो. आणि जे माणसं अशा पद्धतीनं पुढारलेला विचार घेऊन चालायला बघतायत त्यांना मात्र तुम्ही प्रोत्साहनपर काहीही योजना राबवायच्या नाही. बरोबर बोलतोय का मी?
आज ते वीज तयार करतात इंडोनेशियातून, इंडोनेशियातून कोळसा आणतात आणि त्या कोळशाने वीज तयार करतात.
हा,
दुनियाभरचं पोल्युशन तयार होतं आणि आज होतो.
भ्रष्टाचार होतो. हा,
आणि फक्त मोजलेल्या चार पंक चार कंपन्या आहेत, टाटा पॉवर, अडानी पॉवर, रिलायन्स आणि अजून अंबानी, असं दोन चार कंपन्या आहेत बस.
टाटा, रिलायन्स, अंबानी.
हां, या ह्याच कंपन्यांकडून वीज तयार केली जाते आणि याच कंपन्यांकडून वीज घेतली जाते.
हा,
तर माझं म्हणणं हे आहे की माझ्या क माझ्या बिल्डिंगला जर तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये भेटतात, तर एक सिडकोच्या एका व्यक्तीने जर सोलर लावलं, त्याची वीज गव्हर्नमेंटने घेतली, तर त्या एका व्यक्तीला वीस पंचवीस हजार रुपये दर महिन्याला भेटतील. त्याचा हाऊसिंग लोनचा हप्ता जाईल, गॅसचं सिलेंडर फ्री होईल, येण्या जाण्याचा कुठे जायला यायला जो पेट्रोलचा खर्च आहे तो सुटेल.
तोही सुटेल.
म्हणजे वीस हजारात त्याचं खूप काही आणि टेन्शन फ्री होईल, तो टेन्शन फ्री होईल.
हो, फक्त इन्व्हेस्टमेंट लागेल बुवा त्याला एक सुरुवातीला.
इन्व्हेस्टमेंट शंभर टक्के बँकेनी कर्ज द्यावं, सात टक्के नऊ टक्क्यांनी व्याज पैसे द्यावे, काय टेन्शन नाही आहे, पण शंभर टक्के लोन द्यावं त्यांनी. आणि
बरं, हे कितपत योग्य आहे? आता तुम्ही ज्या पद्धतीनं मार्ग अवलंबलेला आहे, तुम्हाला फक्त इथल्या चीफ इंजिनियरनी नाकारलेला आहे, तुम्ही अजून असे काय काय प्रयत्न केलेले आहेत? कोणत्या कोणत्या प्लॅटफॉर्मवर हा मुद्दा तुम्ही उपस्थित केला? मुद्दा खूप चांगला आहे एकदम, म्हणजे एक जेंटलमॅनचं जी काही इफेक्ट्स एफर्ट्स असतात ना, ते जेंटलमॅन एफर्ट्स याच्यामध्ये दिसत आहे आणि देशभक्ती दिसते याच्यामध्ये. याच्यामध्ये कॉमन मॅनचा खूप विचार केलेला दिसतो. पण तुम्ही कोणत्या कोणत्या प्लॅटफॉर्मवर हे तुम्ही मांडलंय?
आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मांडलं, ऊर्जा मंत्र्यांकडे मांडलं, पण याला काही कुठं
ऊर्जा मंत्री कोण होते तुमच्या?
रिस्पॉन्स देत नाही ते लोक.
तुम
आपले येत ना देवेंद्र फडणवीस
देवेंद्र फडणवीसांना भेटले?
भेटलो भेटलो नाही, लेटर पाहिजे, पत्रव्यवहार झाला.
पत्रव्यवहार केलाय. अच्छा अच्छा, हा. प्रत्यक्ष कोण कोण भेटलं? नाशकातला कोण असा धुरीण भेटला तुम्हाला राजकारणातला म्हणा किंवा एमएसईबीचा टॉप मोस्ट बॉस कोण भेटला? सीई भेटले का? चीफ इंजिनियर भेटले?
या भेटले ते जे नाव नाही सांगते ना आता, नाशिक रोडला आता विद्युत भवनला.
काय नाव आहे त्यांचं? विद्युत भवनला भेटले. हा, काय म्हणाले ते?
तर त्यांचं म्हणणं त्यांचं नाही नाही त्यांनी चांगलं बोलले ते.
तरी नीट बोलले का? ते चढेल भाषेत बोलले. हा
त्यांचं म्हणणं आहे ही खूप चांगली योजना आहे, ही गुजरातला गुजरातला राबवली जाती, तेलंगणाला राबवली जाती.
हा, पण मी काहीच करू शकत नाही. अरे तू शूटिंग करताना सिरियस राहा बेटा, त्यांचं जे बोलणं आहे ना ते आलं पाहिजे त्याच्यात.
गुजरात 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 आणि तेलंगणाला ही स्कीम राबवली जाती.
हा,
गुजरातला जी बी वीज तयार होती सोलर मार्फत, त्या प्रत्येक व्यक्तीला एक्स्ट्रा जी वीज तयार होती त्याचे पैसे भेटतात दर महिन्याला. तर मग महाराष्ट्रात का नाही? म्हणजे त्यांना भेटतात म्हणून आम्हाला नाही, पण आम्ही बी कॅपेबल व्हायला तयार आहोत, आम्ही बी वीज तयार करू, तुम्ही आमची बी वीज विकत घ्यावी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी,
मग ही पॉवर लॉबी म्हणजे टाटा, अंबानी, अडानी, रिलायन्स हे सगळ्या लोकांची जी काही पॉवर लॉबी तयार झालेली असेल ती लॉबी या गोष्टी करू देत नाहीये का महाराष्ट्रात, असं म्हणता येईल का?
अदानी.
असंच म्हणता येईल, दुसरं काय पर्याय त्याला.
अच्छा,
आज
हे जे Dilip Wagh आहेत हे मला केव्हा तरी कुठेतरी भेटले होते आणि त्यांना आपल्याकडनं लाभ झाला होता आणि त्यांचं काम झालं होतं. हा काहीतरी आमचा इकडे ये सर, असा आमचा काहीतरी संदर्भ आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला आज इथे बोलवलेलं आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीला दिलीप वाघांचा हा धडपडाट जो आहे त्याच्याबद्दल प्राऊड फील होतं. आणि सामान्य माणूस बघा कसा धडपडाट करतो. आता हा मांडव हे सगळं तुमच्या इमारतीने खर्च केला का?
इमारत
हा, तर इमारतीतले त्यांना साथ देणारे सगळे लोक एकूण किती जण आहे?
सोळा
सोळा जण पण फार सुपीक डोक्याचे आहेत, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि हे सोळाची सोळा डोके एकत्र आहेत बरं का. दहा लाखाचा एक ॲटम ते व्यवस्थित आयडिया इम्प्लिमेंट करतात. एक्झिक्युशन चालू आहे. एक्झिक्युशनच्या दरम्यानमध्ये त्यांना ते जे काही प्रॉब्लेम दिसत आहेत ते जगासमोर मांडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि सिडकोमधला जो काही नागरिक आहे, सामान्य माणूस आहे, तर या माणसाला सुद्धा कसं व्याजातनं, कर्जातनं, रोजच्या डे टू डे विवंचनातमधनं सुटका कशी मिळू शकेल त्याचा प्लॅन पण या माणसाच्या डोक्यात येतो.
सामान्य
झालेलं आहे व्हॉट्सअप कॉल असेल.
तर भारतामध्ये अशा चांगल्या चांगल्या बुद्धिमत्तेच्या लोकांची काही कमी नाही, पण त्यांची कदर कोणी करत नाही. पालकमंत्र्यांना एकदा भेटा, पालकमंत्री दादा भुसे यांना भेटा, नंतर छगन भुजबळ साहेबांना भेटा. ते दोघं सत्तेत आहे आता, इथले राजकारणातले दोन चेहरे मला वाटतात. नंतर तिन्ही आमदार आहेत, तिन्ही आमदारांना सुद्धा भेटा, कारण शेवटी हा पॉलिसी डिसिजन आहे. आणि तुम्ही जो काही धडपडाट चालवलेला आहे तो काही वाया जाणारा नाहीये. कारण मला माझ्या मित्रांनी एक दोन जणांनी सांगितलं की त्यांनी असं बिल्डिंगच्या समोर बसण्यापेक्षा एम एस सी बीच्या ऑफिस समोर बसायला पाहिजे होतं वगैरे वगैरे. पण माझा विश्वास आहे की कुठलीही कृती निरर्थक नसते, प्रत्येक कृती ही अर्थपूर्णच असते. आज तुम्ही या निमित्तानं तुमच्या सोळा लोकांच्या डोक्यामध्ये अजून हा विचार जो आहे तो एनलाइट करताय आणि सोळा गुणिले अजून रोजचे दोन जरी म्हटलं तरी बत्तीस बत्तीस डोक्यामध्ये हा विचार रोज जाणार आहे. आणि आता जितेंद्र भावेज लाईव्ह मधनं आपण हा विचार म्हणजे जगभर माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे.
आमरण उपोषणाला बसलोय.
आणि बापरे, याच्यामध्ये हा विषय आहे की हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत हा मुद्दा घेऊन. तर हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचे आमदार आहेत, गेंड्याच्या कातडीचे खासदार आहेत, गेंड्याच्या कातडीचे पालकमंत्री आहेत आणि गेंड्याच्या कातडीचे जिल्हाधिकारी आहेत, गेंड्याच्या कातडीचे विभागीय आयुक्त आहे, गेंड्याच्या कातडीचा एम एस सी बीचा सीई जो आहे चीफ इंजिनियर तो आहे, गेंड्याच्या कातडीचा एकलऱ्याला बसणारा चीफ इंजिनियर आहे. यांना फक्त त्यांचे पगार, त्यांचे अधिकार, त्यांच्या गाड्या, त्यांचे नोकर, त्यांच्या व्यवस्था, त्यांच्या पोरांची व्यवस्था याच्यामध्ये ते गुंतलेले आहेत. त्यांना भारत माता काय आहे आणि देश काय आहे आणि जनतेला काय, जनतेच्या उत्थानासाठी काय करता येईल हे त्यांच्या टाळक्यात उतरतच नाही. माझा अडीच लाख पगार असेल तर तीन कसा होईल, तीन असेल तर साडेतीन कसा होईल, साडेतीन असेल तर मला पेन्शन पण जाताना लाख दीड लाख कशी बसेल. म्हणजे माझा माजलेला देह जो आहे त्याचे सगळे चोचले शेवटपर्यंत पार ते लाकडं जळेपर्यंत किंवा मला गाडेपर्यंत मला कसं सुखानं जगता येईल याच्यामध्ये ते सगळेजण खूप बिझी आहेत. तुमच्यासारखा थोर विचार करणारी माणसं नाही आहेत. पण त्या सोळा लोकांना माझा सलाम आहे. राजश्री एम्पायरचे जे सोळा सदस्य आहेत ना त्यांना आमचा कडक सॅल्यूट आहे एकदम, की वन टाइम मेंटेनन्समध्ये बिल्डरनी जी जमा केलेली रक्कम आहे त्या रकमेतनं त्यांनी फुलवलेली ही गोष्ट आहे. आणि आता पहिला पहिला महिना आहे ना, पहिला पहिला महिना आहे, त्याच्यामध्ये त्या दोन बँका त्यांना वीस टक्के डिस्काउंटमध्ये त्यांनी कनेक्शन घेतलंय. It's a very nice thing आणि वन should appreciate की अशा गोष्टी करणारी माणसं आहेत आपल्याकडे. तर मला स्वतःला अभिमान आहे तुमच्याबद्दल.
आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, सबसिडीचा जो प्रकार आहे, तुम्हाला जर सबसिडी पाहिजेत असेल याच्यात तर समोरच्या दुकानातून विकत घ्या दीडशे रुपयाला, आणि सब बिना सबसिडीचा पाहिजे असेल तर इकडून कुठून बी घ्या शंभर रुपयाला.
हा हा हा
तुम्हाला समजलं का डिफरन्स?
नाही नाही कळलं.
सबसिडीचा माल जर विकत घ्यायचा असेल तर सोलर सोलर पॅनलची जी सबसिडी, सब सोलर पॅनलची जी सबसिडीचा तुम्हाला घ्यायचा असेल विकत तर तुम्हाला
कशाच्या संदर्भातला? त्याच्यातही भ्रष्टाचार आहे. हा हा
आ रहा है, आ रहा है.
समोरच्या दीडशे दुकानदार आहेत कोणत्याही
राहू दे, चाल दे तुझं कामात.
ये भी नाही, हे पण येऊ देते म्हणून मी.
हा नाही नका आता ते, तू काही कॉन्सन्ट्रेशन करत नाहीये. हा
सबसिडीचा जो प्रकार आहे तो जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल, सबसिडी
हा
सोलरला जर सबसिडी विकत पाहिजेत असेल तर ते त्यांनी ठरवून दिलेल्या दुकानातूनच विकत घ्यायचं तुम्ही, आणि तो दीडशे रुपयाला. म्हणजे
म्हणजे ते हॉस्पिटलवाले नीच लोक जसे म्हणतात आमच्याच मेडिकलमध्ये झक मारायला तुम्ही औषध घेतले पाहिजे, तसाच प्रकार हे.
हा सेम सेम.
म्हणजे हॉस्पिटल माफिया जसे तसे आता हे विद्युत वीज वितरक माफिया झाले. नका नका नका, तुम्हाला कोणाला मदत करायची नाहीच आहे, मला मलाच करावं लागणार आहे. हा,
तर या प्रकारे आणि जो सबसिडीचा बिना सबसिडीने जर घेतला तर तो जास्तीत जास्त स्वस्त आपल्याला पडतो आणि अजून भारी आपण तयार करू शकतो त्याच्यात. माझी एकच इच्छा आहे की कोणतंही सरकार तुमचं स्वतःचं उत्पन्न वाढू शकत नाही, तर आपलं स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण नागरिकांनी तर सोलर पॅनल यूज करून सरकारने त्यांची वीज विकत घ्यावी.
नागरिक जर धडपड करत असतील,
हा पॅटर्न गुजरातला ऑलरेडी चालू आहे, तेलंगणाला चालू आहे. तिथले लो सरकार त्यांची वीज विकत घेत असते. मग आपलं गव्हर्नमेंट का विकत घेत नाही महाराष्ट्रीयन गव्हर्नमेंट? मग महाराष्ट्रीयन गव्हर्नमेंटनी जर अशा प्रकारे विकत घेतली तर एक सामान्य वर्गाला वीस पंचवीस हजार रुपये त्याचं जेवढं जे काही घर आहे ते वीस पंचवीस हजार रुपये दर महिन्याला भेटू शकतायत. ते वीस पंचवीस हजार त्याचा हाऊसिंग लोनचा हप्ता जाईल, गॅसचं सिलेंडर फ्री होईल, जो बी काही कामाला जाणे येणे जाण्याचा जो खर्च आहे तो फ्री होऊ शकतोय. माझं खरोखर एक विनंती आहे, आपण पेट्रोल, गॅस, डिझेल विकत घेऊन इतर देशांना श्रीमंत करण्यापेक्षा आपण इलेक्ट्रिसिटी विकून आपण स्वतः श्रीमंत होऊ या, ही माझी एक कळकळीची विनंती आहे.
स्वयंपूर्ण झालं पाहिजे, स्वयंसिद्ध आणि स्वयंपूर्ण झालं पाहिजे. तुमचे सख्खे शेजारी कोण आहे एवढ्या यांच्यामध्ये?
सगळे.
एक आहे, दोन आहे,
हा हा जो धडपडाट चालवलेला आहे Dilip Wagh, Dilip Wagh यांचं डोकं फिरलंय का?
हां. नाही नाही, चांगला उपक्रम राबवत आहे ते, सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी काम करताय ते.
हा बरं, मग तुमच्या सोळा जणांचा पूर्ण पाठिंबा आहे.
हो, आमचं पाठिंबा आहे पूर्ण.
पण तुम्ही त्यांना आमरण उपोषणाला का बरं तयार केलं हो? थोडंसं पहिल्यांदा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म
आम्हाला डायरेक्ट राज्य सरकारला समजून सांगायचं आहे का ही योजना राबवली तर सग सर्वसामान्य लोकांचा लाभ होईल, त्यांच्या घराला जे काही खर्च वाढतोय त्याला काय हातभार लागेल.
आमरण उपोषणाच्या माध्यमातून हा जो प्रश्न आहे तो थेट राज्य सरकारपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचू शकेल.
पोचलं पाहिजे, पोचलं पाहिजे.
स्थानिक मीडियाचं कोणी आलं होतं का सकाळपासून?
हा, सगळे पेपरवाले येऊन गेले, लोकल चॅनलवाले बी येऊन गेले आणि खरोखर त्यांना इतकं छान वाटलं की ते म्हणे आम्ही रिअली आम्ही स्वतः राज्य शासनाला ही तुमची दखल घ्यायला आम्ही भाग पाडू शंभर टक्के.
हा हा भाग पाडू.
एक
तसं जर झालं तर तुमचा प्लॅन सक्सेस झाला असं म्हणता येईल. अजून कोण आहे सक्का शेजारी?
जे आहे ते बोला बोला.
हा बोला, काय सांगाल दिलीप वाघांचा हा जो प्रयत्न आहे, काय मत आहे तुमचं त्यांच्याबद्दल?
सर्व हां हा प्लान पूर्णपणे सक्सेस होईल अशी विश्वासदर्शक सूचना सकाळी प्रेस न्यूजवाले देऊन गेले.
नाही, पण तुम्ही त्यांना थेट डायरेक्ट आमरण उपोषणासाठीच पुढे झोकून द्यायला लावलं, काय भानगड आहे?
नाही, ते माझा स्वतःचा निर्णय आहे.
हे केंद्र सरकारपर्यंत पोहोच करण्यास केंद्र सरकारपर्यंत पोहोचेल अशा हिशोबाने हे नियोजन केलेलं आहे.
अच्छा बर, अजून कोण आहे सख्खे शेजारी? हा
हे उपोषण आणि याचे मार्ग आता बो बोथट झालेले आहे.
बर
आपल्या आझाद मैदानावर एक एक महिना लोक उपोषण करतात, सरकार दखल घेत नाही.
बर
अण्णा हजारेसारखं उपोषण आजपर्यंत झालेलं मी पाहिलं नाही.
बर
अण्णा जे उपोषण करत होते ते फिक्स राहायचं, त्यांना कोणी हात लावू शकत नव्हतं, त्यांना दवाखान्यात ॲडमिट करू शकत नव्हतं. आणि हा प्रश्न जो आहे हा ज्वलंत प्रश्न आहे. मला स्वतःचे मी पेन्शनर असून मला सोलार घ्यायची इच्छा आहे, पण माझ्या आर्थिक अडचणीमुळे मी ते घेऊ शकत नाही. हे आता त्यांनी युनिटचे दर वाढवले. मला बाराशे ते चौदाशे रुपये बिल येत होतं, आता तेवीसशे चाळीस रुपये बिल आलं. मग माझी इच्छा होती की बुवा आपण मी घेतला नाही, निदान बिलमधून मुक्त होऊ, ते बाकीचे काय असेल ते पाहता येईल,
ठीक.
असे प्रकारचे.
अजून कोण आहेत शेजारी?
हा, तुम्ही पण शेजारी आहात ना, सांगा.
मी शेजारच्या बिल्डिंगमध्ये.
शेजारच्या बिल्डिंगला
त्यांनी सुद्धा सोलर लावलं.
मी सुद्धा आम्ही सुद्धा सोलर
यांच्याकडनं प्रेरणा घेऊन का तुमच्या तुमच्या अगोदर?
आम्ही आम्ही अगोदर लावलेलं होतं त्या.
बर,
त्यांची पण डिमांड आहे का सोलरचे जे जास्त उत्पादन होतं वीज ते
त्यांची एवढी जागा आहे.
आमच्या आमचे सुद्धा आमचे सुद्धा डिमांड आहे.
सरकारने त्यांना द्यायची.
आमचं सध्या चारशे युनिट तयार होतं, पण आम्हाला आम्ही यूज करतो दीडशे युनिट, अडीचशे युनिट जातो कुठं?
अहो ते गेलं ना एमएसईबी ला, फुकट खाताय
एम एस सी ला यूज करतात ते,
ते
ते.
फुकट खाताय ते लोक.
कंपन्यांकडनं विकत घेता, आमच्याकडनं का बरं घेत नाही ते?
तर असे तुमच्यासारखे ग्राहक जर तयार झाले तर हा प्रश्न मोठा तयार होईल.
बरोबर.
Very good. साहेब काय सांगाल,
आमचे बंधू Dilip Wagh यांनी जो प्रस्ताव राज्य सरकारकडे दिला आहे तो राज्य सरकार मान्य करल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
कळलाय तुम्हाला हा विषय सगळा?
हो, सगळं तर कळलं आहे सर. एकीकडे सरकार जेव्हा आपल्या टग्यांना या पोचतंय हा, आणि हे त्यांच्या विरोधात लढताय, तर लढाईला नक्की यश येणार आहे, तो काही विषय नाही.
पोचतय.
पण एक सर अशी गोष्ट आहे, सरकारने लोकांच्या हितासाठी जे लोक काम करताय त्यांच्या डोक्यात ही आयडिया आली नाही, यांनी हे त्यांना सुचवताय, तर कमीत कमी एखादं खोट्या मनाने खोट्या तोंडाने तरी यांना त्यांनी जवळ घेतलं पाहिजे होतं.
हा
पण कसं आहे, बोलतो सर मी थोडं. एकीकडे मालेगावला आपण जो धडपडात बघितला का खाजगी कंपनीने वीज वसुलीचा जे कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर लोकांचे गळे चेपून ते पैसे सगळे उकळले जात आहे.
हा हम्म हा
तर आज नाशिकमध्ये एवढं सुंदर उदाहरण देत आहे हे लोक, तर लो या पालकमंत्र्यांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ याची दखल घ्यावी आणि हा उपक्रम सगळ्यांनी राबवावा.
तुम्ही या क्षेत्रातच आहे ना, बोला कसं आहे यांचं, समजलंय का तुम्हाला?
नमस्कार. अ, हो हो माझं लक्षात आलं आहे आणि सरांनी जे नियोजन केलं ते खूप छान आहे. सगळ्यांनी त्यांची साथ द्यावं आणि सगळ्यांनी एक व्हावं, त्यांची ताकद बनावं, त्यांच्या मागे पाठिंबा द्यावा. माझं मला तेच वाटतं, तरच त्यांना या प्रयत्नात यश येईल. वंदे मातरम.
तुम्ही शेजारी आहात,
मित्र खास त्यांचे.
खास मित्र आहे, मित्राचा धडपडाट कसा वाटतोय?
धडपडात प्रत्येक गोष्टीत वेगळाच असतो, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध चालणारा माणूस आहे.
हा, पण त्यांना समजावलं का नाही डायरेक्ट आमरण उपोषण नको बुवा?
नाही, पंधरा दिवसांनी तयारी चालू होती ना याची.
हा का, बर बर.
हा.
हा तुम्ही इकडे या, इथं बसा.
सर, अ, विषय असा आहे, अ, या दादांची पहिली पण ओळख झाली बरं का सर.
अहो इथं बसा. हा
अ, या दादांचं मला वाटतं खूप अ, बऱ्याच दिवसापासून अ, चालू आहे धडपडाट आणि मला त्यांच्यावर गर्व आहे आणि त्यांच्या पूर्ण टीमलाही गर्व आहे, त्यांच्यावर टीमवर गर्व आहे.
हा हो
आणि सर, का नाही सरकारने ही दखल कधीच घ्यायला पाहिजे होती, एवढं उठाठेव करायची गरजच ठेवली नाही पाहिजे होती. कारण आता असं वाटतं की या दादांकडनं आम्ही सुद्धा ऊर्जा घ्यावी आणि आम्ही असं काम करावं.
हा मग घरातल्या घरात पैसे चालून जातील ना.
प्रश्न नाही, पैसे जाऊ दे सर, पण ही वीज महागणार नाही ना.
एकाच देशात
ही लूटमार
नाही नाही त्यांना माग करू दे, आपली आपली आपण तयार करायची.
सर एकाच देशात गुजरात सारख्या राज्य
हा.
आणि
पैसे देती, वीज विकत घेती, तेलंगणा, तिथं एकाच देशात दोन राज्य ही स्कीम राबवतात आणि इतर राज्य राबवत नाही.
गुजरात आणि तेलंगणा, हा इतर राज्य या दोन राज्यांच्या तुलनेत प्रचंड भ्रष्टाचारी आहेत हे जाहीर होतं त्याच्यातनं.
याचा
आणि त्यांना आपल्या जनतेला आहे ना स्वयंपूर्ण होऊ द्यायचं नाही, डिपेंडंट आणि लंगडच ठेवायचं, कुबड्या घेऊनच चाललं पाहिजे असंच त्यांचं म्हणणं आहे.
तर तर नॉन गव्हर्नमेंट लोकांना पेन्शन भेटत नाही, त्यांनी साठ वर्षानंतर या कसं जगावं आणि या महागाईला कसं तोंड द्यावं, तर हा एक उत्तम पर्याय मी आपल्या महाराष्ट्राच्या
जनतेला.
मुख्यमंत्र्यांना विनंती करील, पंतप्रधानांना सुद्धा विनंती करील की ही स्कीम पूर्ण देशात राबवा, पूर्ण महाराष्ट्रात राबवा, की ज्याच्यामुळे खरोखर एक सामान्य वर्गाला वीस पंचवीस हजार रुपये खूप मोठी अमाऊंट आहे आणि ती आम्ही फुकट मागत नाही आहे.
राबवा.
आम्ही तुम्हाला वीज तयार करून देऊ, त्याचे पैसे तुम्ही आम्हाला दर महिन्याच्या महिन्याला द्यावे, ही एक विनंती करतोय, बाकी काही नाही आमचं म्हणणं. आणि दुसरं, शंभर टक्के बँकेने लोन द्यावं, याच्यानी भारत एक सगळ्यात जास्त पोल्युशननी व्यापलेला देश आहे आणि सगळ्यात जास्त पोल्युशननी मरण्यात लोकसंख्येत जे मरती पोल्युशनमुळे तर एक नंबरचा देश आहे आपला.
तिथंही पुढे आहे आपण.
तर हे पोल्युशनमुळे आपण खूप मोठ्या कंट्रोलमध्ये येऊ आणि एक चांगलं प्रगतिशील राष्ट्राला एक नवीन दिशा आणि एक क्रांती तयार होईल या
हम्म
पेट्रोल डिझेल
याच्याद्वारे.
सर, याच्यामध्ये अजून एक गोष्ट होईल, याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी होईल का कोणतीही गोष्ट जर कधी मार्केटमध्ये कमी असली तर ती महाग होते आणि जर जास्त असली तर ती स्वस्त होते.
सुद्धा कमी आयात करू.
आज युनिट का महागले? कारण खरीददार जास्त झाले त्यांचे. आणि तुमच्या माध्यमातून हे जे आपण केलंय आता, हे जे पाऊल उचललंय, याच्या माध्यमातून माझ्या मते माझ्या मते माझ्या मते अशा गोष्टी होतील
अहो इथं ऊर्जा मंत्रीच खातो प्रत्येक युनिटला पैसे. ऊर्जा मंत्रीच युनिटला आहे ना हिस्सा मागतो, ऊर्जा राज्यमंत्र्याचा हिस्सा राहतो, ऊर्जा सचिवाचा हिस्सा राहतो प्रत्येक युनिटमध्ये.
बरं का सर.
काय सांगायचं, इतका नीचपणा चालू आहे.
याच्यामध्ये याच्यामध्ये अजून एक गोष्ट होईल सर, सांगतात त्याप्रमाणे जर शंभर टक्के झालं तर जे युनिट आज सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये घेतात ते युनिट त्यांना दोन रुपयाने द्यावं लागेल, हे शंभर टक्के.
कॉम्पिटिशन वाढेल.
कारण कॉम्पिटिशन वाढेल, सगळ्यांना रोजगार मिळेल.
कॉम्पिटिशन वाढली की
सर सांगतात त्याप्रमाणे शंभर टक्के या गोष्टी होतील.
आणि प्रत्येक घरोघरी चार्जिंग पॉईंट, प्रत्येक घरोघरी चार्जिंग पॉईंट तयार होतील, जसं
आणि आज लाईट बिल म्हणजे काळाची गरज आहे.
आणि मोटरसायकली चालतील,
पेट्रोल पंप, मोटरसायकली याच्यावर चालतील, बॅटरीवर चालतील.
कार चा, कार चालतील.
या तर या पद्धतीने.
चला ओके, हा जरा.
सूरज सूरज बोला सूरज.
आता ते इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक मीटर करताय तर ते इलेक्ट्रिक मीटरवर पण म्हणजे जे जसं आता यांनी सोलरचं हे लावलं तर ते त्याच्याने जे इलेक्ट्रिक मीटर आता इलेक्शन झाल्यावर सरकार आणणार आहे त्याच्यावर रिचार्जसाठी, तर त्याच्यावर चाप बसेल आणि जे सोलरचं हे केलं तर त्याच्यानी खूप लोकांना फायदा होईल. म्हणून आपण म्हणतो ना, काम चोर भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही, असं एक गेंड्याच्या कातडीचं सरकार करतंय काम.
अहो, त्यांचं दुकानच बंद होऊन जाईल.
बर का, ते पोस्ट पेड मीटर हे बघा, Post paid मीटरचं त्यांनी जे उदाहरण सांगितलं ना, त्याबरोबरच ऊर्जा म्हणजे एनर्जी लॉबी जी आहे ना, तर ही लॉबी शंभर टक्के रिलायन्स, टाटा, अदानी आणि अजून कोण आहे चौथा?
सगळ्यात मोठे चोर असतील तर एम एस ई बी.
अंबानी,
अंबानी अंबानी नाही,
टाटा पॉवर, टाटा आणि अजून चौथा आहे ना.
अदानी, अंबानी, टाटा. तर ही जी लॉबी तयार झालेली ना, ही शंभर टक्के महाराष्ट्र गव्हर्नमेंटला ऑपरेट करत असणार आहे. आणि या ज्या वीज वितरणामधून आणि वीज उत्पादनामधून कोळशाचा घोटाळा करता येतो, वीज डायरेक्ट गायब करून टाकता येते, आपल्या आपल्या लाडक्या इंडस्ट्रियलिस्टला फुकट देता येते, स्वतः मंत्र्यांना एकेका बारा बारा रुपये युनिट, आठ रुपये युनिट, सात रुपये युनिटमध्ये हिस्से वाटेत असं ऐकतोय आम्ही. फार टाळकं फिरायची वेळ येते. आज दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जर युनिटला फक्त एक आणि दीड रुपया लागतो, जर तुम्ही दोनशेच्या पुढे गेले तर दोनशेच्या आत सगळ्यांना वीज फ्री आहे. आता तुम्ही तेलंगणाचं तेलंगणाचं आणि गुजरातचं सोलरच्या बाबतीतलं कौतुक सांगितलं, आम्ही आहे त्या सेटअपमध्येच दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये तीनशे युनिट पर्यंत, दिल्लीमध्ये दोनशे युनिट पर्यंत वीज फ्री आहे आणि पंजाबमध्ये तीनशे युनिट पर्यंत वीज फ्री आहे. तीनशेच्या पुढे गेले तर तुम्हाला वीज बिल चालू होतं. आणि इथं प्रत्येक बिलात सरकार आणि ऊर्जा मंत्रालय चोर आहे. प्रत्येक घरातल्या बिलामध्ये ऊर्जा मंत्र्यापासून, ऊर्जा राज्यमंत्र्यापासून, ऊर्जा सचिवापासून सगळीकडे आमच्या बिलात हिस्से वाटे केले तुम्ही. एक ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस सांगतो माझं बाराशे तेराशे बिल होतं, तेवीसशे वर गेलं. त्या हजार रुपयामध्ये शंभर टक्के पाचशे रुपये खाल्ले जातात. आणि प्रत्येक मंत्रालयामधून जे शंभर कोटीचा जो हप्ता जातो त्या हप्त्यामध्ये सुद्धा आमच्या बिलातले पैसे जात आहे. तर तुम्ही किती रे किती किती खाणार तुम्ही आम्हाला? फक्त याच सरकारचं म्हणत नाही मी, सरकार कोणताही शहाजोग सरकार राहो, ते जनतेच्याच पैशावर पैशावर डल्ला मारतं आणि सरकारच चोर आहे हे आम्ही ठामपणे सांगतो. आणि दिलीप वाघांचं हे जे आमरण उपोषण सुरू आहे त्याला निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे पाठिंबा देतं आणि ठामपणे सांगतं, सरकार चोर आहे, ऊर्जा मंत्रालय ऊर्जा मंत्री चोर आहे. म्हणूनच एवढा चांगला चांगला प्रस्ताव तो इथं तुम्ही पारित होऊ देत नाही. तेलंगणाला आणि गुजरातला हे करता येतं, दिल्लीला आणि पंजाबला फुकट वीज देता येते, पण बाकीच्या राज्य सरकारांना हे करता येत नाही. तर त्याचा सरळ सरळ अर्थ आहे राज्य सरकार चोर, दरोडेखोर, डाकू आणि लुटारू आहे. हेच खरे, हेच खरे, हेच खरे.
देशद्रोही.
हेच खरे.
काम चुकार भ्रष्टाचारी.
इथला ऍड्रेस ऍड्रेस सांगायला लावा.
मीटर काढून नेलं तरी सुद्धा साठ रुपये महिना येतो सर.
तुमचा ऍड्रेस सांगा.
इथं इथला ऍड्रेस सांगा.
अं, नाशिक कामटवाडा, अभियंता नगर, कामटवाडा, महाराष्ट्र,
महाराष्ट्र.
नाशिक.
नाशिक.
बिल्डिंगचं नाव?
राजश्री अंपायर, अभियंता नगर, कामटवाडा, नाशिक.
Dilip Waghांशी थेट फोनवर संपर्क साधायचा असेल तर मराठीतले दोन दोन आकडे सांगा.
नाईन सिक्स zero four
तर शहाण्णव शून्य चार
nine six zero four two eight zero
अठ्ठावीस शून्य
two seven five
two seven five. थांबा
दोनशे ऐंशी दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे ऐंशी दोनशे पंच्याहत्तर.
थांबा, इथं असेल ना, इथं नंबर आहे का?
थांबा, मी सांगतो. शहाण्णव शहाण्णव झिरो मी सांगतो मराठीमध्ये.
हे सांगता हे सांगता.
हा
शहाण्णव झिरो चार दोनशे ऐंशी दोनशे पंच्याहत्तर.
हा. तर दिलीप वाघांशी पूर्ण जगभरातनं जे जे लोक माझं लाईव्ह बघतायत, दिलीप वाघांशी थेट फोनवरनं संपर्क साधा आणि त्यांचा जो काही मनोबल आहे ते खचणार नाही आणि ते मनोबल अजून सुदृढ बनत जाईल याच्यासाठी फोन करून त्यांचं मनोधैर्य वाढवा. पुन्हा एकदा Dilip वाघांचा नंबर
Dilip Wagh आगे बढो.
शहाण्णव झिरो चार दोनशे ऐंशी दोनशे पंच्याहत्तर.
परत सांगा एकदा,
शहाण्णव झिरो चार दोनशे ऐंशी दोनशे पंच्याहत्तर.
आणि आता कमेंटमध्ये पण टाका. तर कमेंटमध्ये दिलीप वाघांचा नंबर देतोय आम्ही, सगळ्यांनी फोन करा त्यांना.
खरं
हा,
खरं तर जे जे लोक सरांचं लाईव्ह बघता, जव खूप जबाबदार लोक आहे आणि जबाबदार पदावर बसलेले, बसून गेलेले किंवा बसले बसेल असलेले असलेले त्या लोकांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि हे उपोषण आज रात्रीतनं संपवा असं काहीतरी प्रयत्न करावा आणि आपल्या माणूस हो हो बरोबर आहे.
जनतेने आता हे मिशन हातात घ्या. दिलीप वाघांना फोन करण्याबरोबरच चीफ इंजिनियर विद्युत भवन, chief engineer Eklahare thermal power station, ऊर्जा सचिव जो कोणी असेल एक्स वाय झेड, ऊर्जा मंत्री, ऊर्जा राज्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन दोन, एक मुख्यमंत्री, या सगळ्यांच्या कानातला मळ बाहेर काढा आणि सगळ्यांनी यांना फोन करून करून हैराण करून ठेवा.
त्यांचे नंबर असतील तर जाहीर करून टाका सर याच्यात.
जनतेकडे ज्यांचे ज्यांच्याकडे नंबर असतील, मी जे आता बोललो त्यांचे, त्या सगळ्यांचे नंबर डिस्प्ले करा.